नमस्कार. आज आपण पाहत आहोत माझी स्वलिखित कथा निश्चय. निश्चय. कुमुदिनीचे यजमान जाऊन महिना होत आला होता. तिची मुलगी अश्विनी दूर तिकडे बँगलोरला राहायला होती. अश्विनीच्या मुलाची महत्त्वाची परीक्षा असल्याने ती आईला भेटायला येऊ शकली नव्हती. जावई बापू आशिष मात्र येऊन भेटून गेला होता. मुलगा वीरेंद्र व सून किम परदेशातनं आली होती. तीही पंधरवड्याने आपल्या कर्मभूमीकडे गेली होती. नाही म्हणजे कुमुदलाही बोलवलं होतं त्यांनी. जरा जागा बदललीस तर बरं वाटेल असं समजावलं होतं. पण ते वरवरचं असावं हे कुमुदच्या सुजाण नजरेने ओळखलं व इथे माझ्या ओळखीपाळखीची माणसं आहेत, आठवणी आहेत तुझ्या वडिलांच्या असं घासून तयार केलेलं गुळमुळीत उत्तर दिलं होतं. सासूची परदेशात येण्यास नापसंती ऐकून किमला हायसं वाटलं होतं न आपण विचारायचं कर्तव्य केलं याचं वीरेंद्रला समाधान वाटलं होतं. ग्रंथालयात जाऊन कुमुदिनी पुस्तकं घेऊन यायची. पण हल्ली मन इतकं नाजूक झालं होतं की पुस्तकातल्या पानावरली अक्षरं तिला मुळी दिसायचीच नाहीत. नुसतीच शाई इथे तिथे पेरलेली, अर्थहीन संदर्भहीन असे ठिपके. दुपार तर रस्त्यावर पसरलेल्या म्हशीप्रमाणे हट्टी झाली होती. पुढे रेटतच नसायची. कुमुद डोळे झाकायचा प्रयत्न करे, झोपायला बघायची. शेवटी न राहून एखाद्या वांड मुलाला आई बाहेर पडू देत नाही, घरात बंद करून ठेवते तसं डोळ्यांना पापण्यांआड गच्च बंद करून ठेवायची. चुकून डोळा लागला की तिला भूतकाळातले गजबजीचे दिवस आठवायचे. पहाटे 4ला आलेला नळ, लगबगीने केलेले पोळी भाजीचे डबे, घाईघाईत तेल चोपडून बांधलेल्या अश्विनीच्या वेण्या, हे सारं आठवायचं. वीरेंद्रला शिकवलेला शिष्यवृत्तीचा अभ्यास आठवायचा. एकदा तर ती झोपेतच ओरडली, आशू, वीरू, आता काय कपाळं फोडणार आहात का एकमेकांची? बंद करा रे तो खेळ, पप्पा यायला झालेत, सगळं आवरून ठेवा बघू तासाभरात. महत् प्रयासाने कुमुदने डोळे उघडले, पण तिला पुढ्यात आशू वीरू दिसेनात. कुठे गेली माझी पोरं?
कुठे गेली? अर्ध्या दिवसाचं ऑफिस होत असल्याने 3:30 येणारे तिचे यजमान 4:30 वाजले तरी आले कसे नाहीत या विचारानेही ती भयभीत झाली. तिने नळ सुरू केला. गार पाण्याचे हपकारे तोंडावर मारून घेतले आणि आरशात पाहिलं तशी वास्तवाची जाणीव झाली तिला. समोरच्या आरशात उभा होता अजगरासारखा पहुडलेला भयाण रस्ता, जो तिला एकटीला पार करायचा होता. शेवटचं स्टेशन येईस्तोवर एकटीने चालायचं होतं. तिने पदराने तोंड पुसलं. चहा करावा म्हणून पातेलं गॅसवर ठेवलं. पेलाभर पाणी घातलं. साखर घातली. पाणी उकळत आलं तशी चहा पावडर घातली. दूध आणायला म्हणून फ्रीजजवळ गेली तर आपण फ्रीज नेमका कशासाठी उघडला हेच तिला आठवेना. तिथेच बसून राहिले. का का कोण जाणे, पण कुमुदच्या भावाला आज कुमुदची जास्तच आठवण आली. जुन्या काही भांडणांवरून कुमुदकडे येणं जाणं सोडलं होतं तिच्या भावाने, कौस्तुभने. भावोजींचं तसं झालं तेव्हा तोंड देखला जाऊन आला होता. तरी मनात सलत होतं बरंच काही. त्याचं त्यालाच अपराधासारखं जाणवू लागलं होतं. कौस्तुभ कुमुदताईपेक्षा 8 वर्षांनी लहान होता. कुमुदताईने आई शाळेत गेली की आईच्या मायेने कौस्तुभचं नावमाखू केलं होतं. त्याला शाळेत घेऊन जायची ती. लहानग्या कौस्तुभला कुणी मारलं बोचकारलं तर तो ताईला नाव असं म्हणत हाताचं बोट हलवत रडायचा आणि कुमुदताईही कमरेवर हात ठेवून भावाची बाजू घेऊन भांडायची. कुमुदताई म्हणजे एकेकाळी त्याचा जीव होता. पण पुढे कौस्तुभने त्याच्या आईवडिलांकडे केलेलं दुर्लक्ष पाहून कुमुदताई रागे भरायची त्याच्यावर. तेव्हापासनं कौस्तुभ कुमुदकडे राखीला भाऊबीजेला जायचा बंद झाला होता. दोघांत निर्माण झालेली रागाची निसरडी गाठ कौस्तुभच्या बायकोने अधिकच घट्ट कशी होईल याची पुरेपूर काळजी घेतली होती. पण आताशी तीही संधिवातामुळे वैतागली होती. कौस्तुभ बायकोला सांगून बाहेर पडला. कौस्तुभच्या बायकोनेही त्याला अडवलं नाही.
त्याला अडवायचा धीरच झाला नाही तिला. तीही शारीरिक वेदनेने गलितगात्र झाली होती. कौस्तुभ गाडी करून थेट बहिणीच्या घराजवळ गेला. बेल वाजवूनही आतून काही आवाज येईना तसा तो घाबरला. त्याने शेजाऱ्यांकडून चावी मागून घेतली. दार उघडून पाहतो तर घरात सगळीकडे धूर पसरला होता. त्या धुरात कुमुदताई बेशुद्ध होऊन पडली होती. गॅस चालू होता. त्यावर ठेवलेलं चहाचं पातेलं काळं ठिक्कर पडलं होतं. कौस्तुभने गॅस बंद केला. धूर जाण्यासाठी खिडक्या खोलल्या. कुमुदताईला उचलून गादीवर झोपवलं नि पहिले वीरेंद्रला फोन लावला. त्याला आईची अवस्था सांगताच वीरेंद्र म्हणाला, चिल मामा, तू आलायस ना तिथे, तू बघ आईकडे, मी बिझी आहे रे, इथे माझी महत्त्वाची मीटिंग चालू आहे. हवं तर हॉस्पिटलाइज कर तिला आणि एखाद्या ओल्ड एज होममध्ये. कौस्तुभने भाच्याचा फोन कट केला नि भाचीला फोन लावला. मुलगी म्हणून तिला आईबद्दल सॉफ्ट कॉर्नर असेल या अपेक्षेने, पण तिनेही ओल्ड एज होमचाच पर्याय सुचवला. निदान आई शुद्धीवर आली का हेही विचारावंसं वाटलं नाही दोघांना. कौस्तुभने कुमुदताईच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडलं तशी शुद्ध आली तिला. कौस्तुभला बघून म्हणाली, अरे कौ, कसा देवासारखा धावून आलास बघ. तुलाच फोन करणार होते. माझी आशू नि वीरू मी ओरडले म्हणून कुठे निघून गेली रे? किती हाका मारल्या, येतच नाही आहेत बघ. हेही आले नाहीत रे अजून कामावरून. हे आले की काय सांगू यांना? कौस्तुभ तिच्या त्या अवस्थेकडे दीनवाणेपणे पाहत राहिला. तिला वास्तवात आणायचा धीरच होईना त्याच्याच्याने. दारात उभे असलेले शेजारी कुमुदताईच्या डोक्यावर नक्कीच परिणाम झाला या नजरेने एकमेकांत कुजबुजू लागले. कौस्तुभने भराभर कुमुदताईचे कपडे एका बॅगेत भरले. ब्लॉकचं दार बंद केलं आणि कुमुदताईला गाडीत बसवलं. ज्या ताईने लहानपणी त्याच्यावर अखंड माया केली होती, त्याची पाठराखण केली होती, त्या कुमुदताईला तिच्या अंतिम क्षणापर्यंत सांभाळायचं असा निश्चय करत त्याने गाडी स्टार्ट केली. धन्यवाद.